Chalisgaon नगर परिषद निवडणुकीत या ठिकाणी बोगस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि बोगस आयडीचा त्या ठिकाणी वापर झाला. या मुद्द्यावरून महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा उमेदवार असतील ते आक्रमक झालेले आहे आणि वारंवार त्यांच्याकडून या ठिकाणी प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे, त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. याचसाठी आज या ठिकाणी शहर विकास आघाडीचे असतील किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुन्हा एकदा प्रांत अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय एकंदरीत काय प्रकार आहे?
आज आम्ही सर्व उमेदवार व आमचे आघाडीचे नेते प्रमोद बाप्पू असतील, इतर सर्व सहकारी या ठिकाणी प्रांत अधिकारी म्हणजे निवडणूक अधिकारी यांची भेट घेतली. EVM संदर्भात आणि स्ट्रॉंग रूम संदर्भात बऱ्याच काही शंका कुशंका होत्या, त्या संदर्भात काही आमच्या मागण्या आहेत, त्या संदर्भात चर्चा केली आणि प्रांत साहेबांनी त्या संदर्भात आम्हाला आश्वासित केलं आहे की ते आम्ही तुम्हाला त्या पद्धतीने मदत करू. त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की परवाच पत्रकार परिषद घेऊन आम्ही काही गोष्टी मांडल्या. इलेक्शनच्या दिवशी रात्री 2 वाजेपर्यंत एक डुप्लिकेट वोटिंग कार्ड संदर्भात म्हणजे डुप्लिकेट वोटर संदर्भात गुन्हा दाखल झाला, परंतु पोलीस प्रशासन आज पाहतो त्याच्यात कुठलीही हालचाल केली नाही. आपण बघितलं असेल की त्या दिवशी आमचे प्रमोद बाप्पू असतील, उन्मेषदादा असतील, यांनी मांडलं की हा स्कॅम हा थोडा थाडका नसून की मतदान कार्ड जो मतदानाचा अधिकार आहे ते कार्ड डुप्लिकेट बनवण्याचा स्कॅम हा चाळीसगावात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात केला गेला आहे. आणि त्याच्या मागचं उद्दिष्ट की सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष कसे निवडून येतील यासाठी ही यंत्रणा भारतीय जनता पार्टीने लावलेली होती आणि त्याचा प्रत्यय म्हणून चाळीसगावात आम्ही डुप्लिकेट वोटिंग कार्डसह तो मतदार शोधून दिला, परंतु प्रशासन इतकं लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली काम करतोय की साधं गुन्हा दाखल झाल्यानंतर मुळात ज्या कलम लागल्या पाहिजे होत्या 420 सारख्या, कारण की फिर्याद दाखल होताना राज्य निवडणूक आयोगाची फसवणूक केल्या गेल्याचं स्पष्ट त्या फिर्यादीत असताना ते 420 सारखी कलम लावू शकले नाही. इतर सुद्धा तो आपण बघा, हा गुन्हा म्हणजे तसं तर देशद्रोहाचा गुन्हा होतो, परंतु पोलीस यंत्रणा आणि निवडणूक आयोग हे कुठेही लक्ष देत नाहीये. म्हणून आज सर्व उमेदवार पुन्हा प्रांत साहेबांना विनंती करायला आलो होतो की ह्या स्कॅमचं जर उघडकीस आणलं नाही तर येणारी पुढची पिढी आणि लोकशाही ही धोक्यात असेल, म्हणून आम्ही त्यांना विनंती केली आणि आता आम्ही वाट बघू, जर यांनी या संदर्भात कुठलीही प्रक्रिया केली नाही तर आम्ही जन आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो.
आपल्यासोबत महाविकास आघाडीचे नेते sharad Pawar पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. बापू, काय सांगाल? खरं तर EVM strong room संदर्भात देखील शंका कुशंका त्या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आज आपण प्रांत अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, काय प्रतिक्रिया?
खरं तर रस्त्याने चालताना आम जनता आम्हाला बोलते की मतदान तारीख लांबली, मोठी शंका आम जनतेत आहे, आमच्याही मनात आहे. आणि मग स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत, EVM मशीनच्या बाबतीमध्ये काय काय जागरूकता घेता येईल, तिथे जामर लावलं पाहिजे, तिथे त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी हे स्ट्रॉंग रूम समोर बसतील, अशा प्रकारच्या मागण्या आम्ही केल्या आणि त्या संबंधाने त्यांनी सकारात्मक दाखवली आहे. बघूया काय रिझल्ट येतो. दुसरी गोष्ट, वोटिंग चालू असताना बोगस इलेक्शन कार्ड बनवून ज्यावेळेला बनवलेलं पकडण्यात आलं त्याच्यावरती ज्या पद्धतीने कारवाई पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे, विरोधी पक्षाचा असो की कुठल्याही पक्षाचा असो, एक नगरसेवक पदाचा उमेदवार हे बोगस इलेक्शन कार्ड बनवू शकत नाही. परंतु हे बोगस इलेक्शन कार्ड खास नगराध्यक्ष पदासाठी किंवा Maharashtra त भारतीय जनता पार्टी जास्त नगराध्यक्ष निवडून यावे यासाठी करण्यात आलेला हा स्कॅम्प आहे. यामध्ये कदाचित सरकारी यंत्रणा सुद्धा सामील आहे का, हा मोठा सवाल उपस्थित झालेला आहे. हुबेहूब तसं दिसणारं कार्ड पण हातात घेतल्यानंतर मात्र ते क्लिअर कट डुप्लिकेट आहे हे लक्षात येतं. पकडून दिलं, पकडल्यानंतर त्या वोटरजवळ कार्ड कुठून आलं, कसं आलं, याची पुढची त्याच्या पुढची कडी शोधत मास्टर माइंड पर्यंत जाता येऊ शकतं. परंतु प्रशासन मात्र पुढे काही कारवाई करत नाही. पोलीस स्टेशनने फक्त गुन्हा घेतला साध्या NC सारखा. ही अतिशय गंभीर बाब आहे. तेलगीच्या स्टॅम्प सारखे इलेक्शन कार्ड बनवण्याचा हा स्कॅम भारतीय जनता पार्टीने घडवलेला आहे आणि तो चाळीसगावात झालेला आहे, पुराव्यासहित दिलेला आहे. याबाबत गंभीर मास्टर माइंड पर्यंत जर त्या ठिकाणी प्रशासन गंभीरतेने घेऊन पोहोचलं नाही तर मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल.
आपण बघू शकतो की वारंवार आपण त्या ठिकाणी प्रशासनाकडे जात आहे, त्यांना विनंती करताय की या संदर्भात चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कारवाई झाली पाहिजे. मात्र प्रशासन आपल्याकडे ते आपल्या मागणीकडे लक्ष न देत असल्याचा देखील आपण आरोप करताय, काय सांगा?
आपण बघितलं की कृष्णेश्वर तात्या असतील किंवा प्रमोद पाटील असतील, या दोघी आमच्या नेत्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्याकडे प्रशासकीय अधिकारी हे मुद्दामून हेतू पुरस्कर दुर्लक्षित का करत आहेत, त्यांच्यावर प्रशासनावर कोणाचा दाब आहे, दबाव आहे. ही प्रक्रिया पार पडल्यानंतर, निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर बनावट मतदान कार्ड त्याचा वापर, ते बनावट मतदान कार्ड बनले कसे, कुठे बनले, कोणी बनवले याच्या डेप्थपर्यंत जायच्या ऐवजी त्या संबंधित गुन्हेगाराला पाठीशी घालून त्याच्यातल्या कलमा अशा एकदम म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्या गुन्हेगाराला त्या ठिकाणी काही नुकसान होणार नाही अशा पद्धतीची साथ प्रशासनाकडून मिळते आहे. त्याच्यानंतर आता या EVM machine आणि स्ट्रॉंग रूमच्या संदर्भात आमच्यापेक्षा ज्या जनतेने मतदानाचा हक्क बजावलेला आहे ती जनता त्या ठिकाणी साशंक झाली की आम्ही ज्या पद्धतीने तुमच्या पाठीशी उभं राहिलोय त्या पद्धतीने तो निकाल लागला पाहिजे. ही निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर निकाल प्रक्रिया ही लगेच व्हायला पाहिजे, पण ती लांबून तुमच्यासोबत आमच्याही मतदानाच्या हक्काचा त्या ठिकाणी खून केला जातोय अशी भावना ही जनतेच्या मनात निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी आम्हाला जनतेची मागणी प्रशासनापुढे लावून धरावी लागत आहे. तरी देखील प्रशासन त्या गोष्टीला दुर्लक्षित करत आहे. पण सोशल मीडिया आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमाने आम्ही हा लढा चालू ठेवू आणि निश्चितच आपल्याला याच्यात यश मिळेल अशी या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो.
आपण बघू शकतो खरं तर महाविकास आघाडीचे नेते असतील, त्याचबरोबर या ठिकाणी जे उभे होते ते उमेदवार असतील, या सर्वांनी आता प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि कारवाईची मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. Hemchand Kumar, TV9 Marathi, Chalisgaon, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.